नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपले कापसाचं पीक हा मित्रांनो, वरी झाड आहे. आपण मागे बेगडं बनलेलं होता की आपण झाडाखाली शेंडे मारले होते. तसं तर सगळे शेंडे मारलं तर अतिउत्तम आहे मित्रांनो. कसं आहे आपल्याला जमिनीनुसार हा मित्रांनो, आपली जमीन अतिशय हलकी असल्यामुळे 4 रोज पाणी पडत नसलं तर लगेच आपली जमीन सुकून लागायला लागते. म्हणलं तर मारणार नाही वरी हे कवा तर वाहून गेलेले आहे मित्रांनो जमिनीचा पोत. आपण शेंडे मारलो होतं मित्रांनो कापसाला. बघा मित्रांनो त्याचे फायदे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही शेंडे मारलेले आहे. आपण इथून मारलं होतं शेंडा, हे बघू शकता पाते बोंड. समजा आपण तर शेंडे मारल्या नसतं तर मित्रांनो आपल्याला हे झालं असतं, हे पातेगळ झाली असती ह्या झाडाखाली. लागायचं तर तिकडेच गेलं मित्रांनो. हो का, इथं शेंडा चुकून राहिला आहे हो का, ह्याला बघा. आणि शेंडा मारलेला आहे मित्रांनो, हो का, हे बघू शकता हे झाड कसे बोंडे आणि पाते असं लागलं आहेत मित्रांनो. आता हे का इथं निघाले असं आहे. आणि हे का हे बघा मित्रांनो, जसं ह्याचे फाटे आलेत मित्रांनो तसे हे लाल नाहीत. आणि ह्याच्या अलीकड तुम्हाला वाटलं अरे हे ना हे हो का ह्याच्या बाजूला मारलेलं बघा मित्रांनो. आता इकडे पण निघालं आहे हे. आणि बघा तिकडं साईडचे ब्रँचला हे होते मित्रांनो, बोंड तयार मदत होते. आणि खास करून झाडाखाली असल्यामुळे हो का ह्याचं मारलं तर मित्रांनो बघा आता पाऊस जारी झाले आपल्याकडे, हे बघू शकता किती हाईट आहे मित्रांनो ह्याची. आपण शेंडे मारत नसल्या हे बघू शकता, अक्षरशः मी चालला मित्रांनो, हे बघा, हे बघू शकता किती हाईट आहे मित्रांनो. पातेगळ तर होते मित्रांनो, परंतु अति प्रमाण कमी आहे हो का, बघू शकता शेंडे मारल्याचा फायदा मित्रांनो. हो का, आपल्याला लवकरात लवकर ह्याला काढून टाकायचं आहे. सरासरी आपल्याला डिसेंबरमध्ये ह्याला काढायचा प्रयत्न जारी आहे आपलं, का बरं की डिसेंबरपर्यंत जे आहे ते लागलेले दोन वेचण्या करून परत आपल्याकडे बाया बी भेटत नाहीत मित्रांनो. हे झाडाखाली दाखलाला मी तुम्हाला, झाडाखाली एवढी हाईट आहे मित्रांनो की आता मी दिसत नाही उदाहरणामध्ये, माझ्या कानाला आलं मित्रांनो, 4 फुटाजवळ आलं मित्रांनो. आपण तर शेंडे मारत नसत्या तर ह्याची बेकार परिस्थिती झाली असती. हे ना तर दोषकीला गेलं असतं, काही लागलं बी नसतं. शेंडा मारल्याचं आहे बघा मित्रांनो, हो का असं नुसते ह्याच्यामध्ये बोंडामध्ये रूपांतर होलेलं आहे मित्रांनो. साईडचे ब्रँचला अन्नद्रव्य जाते ना, आपल्याला लवकर काढायचं असल्यामुळे त्याचा सपोर्ट होते असे मित्रांनो. झाडाखाली एवढे बोंड तयार झालेत मित्रांनो, तिथं अक्षरशः काही लागत नव्हतं तिथं बोंड तयार झाल्यात फक्त शेंडा खुंडीमुळे मित्रांनो.
इथं गॅप आहे मित्रांनो, तसं इथं काय तूट झाले, इथून ट्रॅक्टर गेलं तर म्हणून तूट झाली मित्रांनो, त्याच्यामुळे तर जास्तच हे झाले. नसतं झाडाखाली दुसरे आता इथं काही गॅप वगैरे काही नाही. तर बी बोंड तुम्हाला मोजायला गेलं तर मित्रांनो भरपूर बोंड आहेत. हे एकच झाड आहे, हे बघू शकता. आपण काय मोजत नाही, आता फुटायला सुरू होत आहे कापूस मित्रांनो. असं आहे, तुम्ही बघू शकता. वळीतूनच चालेल आता आपण. आणि बिगर शेंडे मारणं ते मित्रांनो, ते त्याला कण कमी लागते आपल्याला. शेंडे मारणं झालंच नाही मित्रांनो, त्याला शेंडे मारलं तर बी चालते आपल्याला भरपूर. आणि 3 महिने आहेत मित्रांनो आपल्याजवळ, 3 महिन्यापर्यंत त्याचं सगळं होऊन जाते. जमीन म्हणायला गेलं तर अशी आहे मित्रांनो, खडकाळ जमीन आहे. इथं गाळपात आहे मित्रांनो, वरून गाळा येऊन इथं झाडाखाली पोत चांगलं राहते मित्रांनो. वरल्या बाजूला गेलं तर मुरुम दिसेल तुम्हाला.